यंदाच्या वर्षी पंढरी नगरीमध्ये आषाढी यात्रा सोहळा या सोहळ्यामध्ये जयकुमार गोरे यांना जाते वारीच्या अगोदरपासून आणि वारी पार पडेपर्यंत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मोठी मेहनत घेतली असल्याचं दिसून आलंय सुरुवातीला स्वच्छतेला महत्व देत संपूर्ण पंढरपूर शहर व वाळवंट त्यांनी स्वच्छ केले त्यानंतर वारी कालावधीत स्वतः ज्या ज्या ठिकाणी कमतरता भासेल त्या ठिकाणी जाऊन अधिकारी वर्गाला सोबत घेत कामं पूर्ण करून घेतली अक्षरशः रात्री अकरा बारा वाजताही पालकमंत्र्यांनी वारीच्या कामाचा आढावा घेतल्याचं दिसून आलंय त्यामुळे यात्रा सोहळा सुखरूप पार पडला आलेले भाविक भक्त व पंढरपूर शहरांमधील सर्वसामान्य नागरिकही पालकमंत्र्यांच्या करेक्ट नियोजनामुळं समाधानी झाल्याचं पाहावयास मिळाले यामुळे आमदार अभिजित पाटील यांनी आषाढी वारीमध्ये उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह अधिकाऱ्यांचं कौतुक करत पावसाळी अधिवेशनामध्ये अभिनंदनाचा ठराव मांडून सर्व अधिकारी वर्गाचे कौतुक केले आणि त्याला विधानसभेत उपस्थित मंत्री व आमदारांनीही चांगलीच दाद दिली असल्यामुळं पंढरपूरच्या वारीचे करेक्ट नियोजन हे विधानसभेच्या दारी पोहोचले दिसून पोहचले मान्य सदस्य अभिजित पटेल धन्यवाद अध्यक्ष महोदय दे, अध्यक्ष महोदय कालच आपल्या इथं महाराष्ट्राचा आराध्य असलेल्या पंढरीच्या पांडुरंगाची आषाढी एकादशी झाली आणि त्या आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब आणि विशेष कौतुक आणि आमचे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरेसाहेब यांचा अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी मांडू इच्छितो कारण आपण गेले अनेक वर्ष ही वारीची परंपरा जसं आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून इंग्रजांच्या काळात आणि आत्तापर्यंत ही वारीची परंपरा चालू आहे परंतु यावर्षी जी वारी अनोखी आणि वेगळी आहे जी लोकं आजपर्यंत त्या वारीवरती टीका करायची टिप्पणी करायची आणि लोक त्या ठिकाणी त्या वारीला आज एका वेगळ्या उंचीवरती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी नेऊन ठेवलं आहे कारण ज्या आवश्यक असणाऱ्या आता अध्यक्ष महोदय आपलाच मतदारसंघ आहे आपण सोबत आहोत तर तिथं जर्मन हँकर असतील पुणे जिल्ह्यात सातारा जिल्ह्यात असेल सोलापूर जिल्ह्यात असेल जिथं जिथं आवश्यक होतं तिथं तिथं जर्मन हँकर असतील आज वारकरी त्या ठिकाणी चालून दमलेले असतात त्यांना चरणसेवा असेल त्यांना फूट मसाजर असतील ह्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध मान्य पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सर्व प्रशासनाने त्या ठिकाणी केल्या आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब स्वतः येऊन त्या ठिकाणी दौरा हो हो करून गेले आणि त्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी वेळोवेळी बैठका घेऊन त्या ठिकाणी आपल्याला सगळ्याला सूचना केल्या आणि पालकमंत्री महोदयांनी त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचं नियोजन करून पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीला रात्रीच्या बारा एक दोन वाजता बाहेर जाऊन प्रत्येक ठिकाणी सुविधा बघून पालखी तळावर जाऊन सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी उत्तम नियोजन केलं सगळ्या अधिकाऱ्याला प्रशासनाला सोबत घेऊन आमचे सोलापूरचे जिल्हाधिकारी तर त्या ठिकाणी दोन तास सुद्धा झोपत नव्हते एवढं काम त्या ठिकाणी सुंदर केलं स्वच्छ सुंदर पर्यावरणाची पर्यटनाची वारी आणि त्या ठिकाणी सुंदर असं काम मग सोलापूरचे जिल्हाधिकारी असतील आमचे विभागीय आयुक्त बोंडोला साहेब असतील त्याचबरोबर आमची जिल्हा परिषदचे सी ओ असतील त्या त्याचबरोबर जिल्ह्याचे पोलिस अधीक्षक अतुल कुलकर्णी असतील आणि सर्व प्रशासन म्हणजे झाडलोट करणाऱ्या त्या माणसापासून त्या ठिकाणी प्रत्येक अधिकाऱ्याने प्रशासनाने इतकी मग नगरपालिकेचे सी ओ असतील रोकडे साहेब असतील बी ओ असतील सर्व सिटी पोलीस सर्वांनी त्या ठिकाणी सुंदर काम केलं विशेष मुख्यमंत्री आणि पालकमंत्री महोदयांचं विशेष अभिनंदन करतो की त्यांनी ह्या वारीचं स्वच्छ आणि सुंदर वारी त्या ठिकाणी घडवून त्या ठिकाणी केल्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो ही जी उंची वारीची आपण गाठली आहे ही अशीच उंची पुढच्या काळात वारकऱ्याची सेवा घडून आपल्याला त्या विठ्ठलाच्या वारकऱ्याचे आशीर्वाद नक्की लाभेल असं मी आपल्याला त्या ठिकाणी पंडित प्रार्थना करतो आणि सर्वांचं अभिनंदन करून थांबतो रामकृष्ण हरी